गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक एकोणीस, समास तीन, करंट लक्षण निरूपण. संस्कृतमध्ये करट हा शब्द आहे. त्या संस्कृतमधल्या या शब्दापासूनच करंटा हा शब्द मराठीत आला. करट म्हणजे नीच अथवा पतित, करंटा म्हणजे दुर्दैवी, हतबल, नीच, कंगाल अथवा धनहीन माणूस होय. समर्थांची भूमिका अशी आहे की ज्ञानी माणूस भाग्यवान असतो, पण आपल्याला व्यवहाराच्या दृष्टीने भाग्यवान म्हणजे वेगळाच वाटतो. ज्याच्याजवळ भरपूर धनसंपत्ती आहे, ज्याच्याजवळ व्यवहारातील ज्ञान भरपूर आहे, ते ज्ञान म्हणजे पोट भरण्याची विद्या असे समर्थांनी आधीच दासबोधात सांगून ठेवले आहे. म्हणून पोट भरण्याची विद्या जी ज्याच्याजवळ भरपूर आहे ते शिकून माणूस ज्ञान मिळवतो, पण ते खरे ज्ञान नाही. म्हणून समर्थ सांगतात की ज्यांच्यासाठी अध्यात्मविद्या शिकून ज्ञान मिळालेले आहे तेच खरे ज्ञान होय. म्हणून अध्यात्मविद्यातून जो भगवंताच्या जवळ जातो व ज्याच्यापाशी भगवंत आहे तो खरा भाग्यवान होय.
या उलट जो अज्ञानी माणूस तो अभागी आहे, कारण त्याच्या जीवनात भगवंतच नसतो. जो ईश्वराला जाणत नाही, मी कोण आहे याचे त्याला ज्ञान नाही, हे अज्ञान होय. जो सत्याचा शोध न घेता असत्यालाच वश होतो व जगाच्या या बाह्य रूप आकारात असणाऱ्या सृष्टीतील देखाव्यातच रमतो. जे जे सुंदर दिसते ते माझ्याजवळ असावे असे त्याला वाटते व ते मिळावे म्हणून तो अनेक प्रकारचे कष्ट करतो. ते सहज प्राप्त झाले तर ठीक आहे, पण ते सहज प्राप्त झाले नाही तर वेळ प्रसंगी अत्यंत स्वार्थी होऊन या जगतात तो वागत असतो आणि स्वार्थी होऊनच तो ते आपल्याला हवे ते मिळवतो. हे स्वार्थी लोक दोन प्रकारचे आहेत, एक शहाणे स्वार्थी आणि दुसरा वेडा स्वार्थी. हे दोन्हीही स्वार्थी लोक देहबुद्धीतच जगत असतात आणि देहबुद्धीतून राहूनच आपला स्वार्थ साधत असतात. शहाणी स्वार्थ शहाणा स्वार्थ म्हणजे दुसऱ्याच्या स्वार्थाची जाणीव ठेवून आपला स्वार्थ साधतो तो शहाणा स्वार्थ. म्हणजे तू पण खा आणि मी पण खातो असं आता आपल्याला सगळ्याच क्षेत्रात सर्रासपणे सुरू आहे हे दिसते. असे लोक म्हणजे शहाणे स्वार्थी होय. तर वेडा स्वार्थी मात्र आसुरी प्रवृत्तीचा असल्याने दुसऱ्याचा स्वार्थ लुबाडून अथवा बुडवून आपला स्वार्थ साधतो. म्हणजे दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल पण मला ते मिळाले पाहिजे, असे स्वार्थी असणाऱ्यांना, असा स्वार्थी असणारे जे वेडे स्वार्थी आहेत त्यांना समर्थ करंटा म्हणतात. असे करंटे लोक विवेकहीन असतात. त्यांच्याजवळ काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर हे विकार अत्यंत प्रबळ झालेले असतात. त्यामुळे त्यांची विवेकबुद्धी नष्ट होते आणि विवेक बुद्धी नसल्यामुळे जे काम, क्रोध हे विकार आहेत ते त्यांच्या त्याबद्दलच्या त्यांच्या उर्मी अनावर होतात आणि माणूसपणाला लाजवील असे वर्तन त्यांच्या हातून घडते. असे होऊ नये म्हणून समर्थांना अत्यंत तळमळ आपल्या सगळ्यांबद्दल वाटते. म्हणजे प्रत्येक जनमानसांबद्दल त्यांना तळमळ वाटते की ते विवेकहीन नसावे, म्हणूनच ते या समासात करंट लक्षणे सांगून त्याचा त्याग केला असता मनुष्य भाग्यवंत होईल हाच उपदेश आपल्याला करत आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम. सूचित करुणी अंतःकरण ऐका करंट लक्षण, हे त्यागिता सदैव लक्षण अंगी बाणी श्रीराम. पापा करिता दरिद्र प्राप्त, दरिद्री होय पाप संचित, ऐसेची होत जात क्षण क्षणा श्रीराम.
की समर्थांनी या समासाची सुरुवात करताना पहिल्याच दोन चरणात सांगितले की सूचित करुणी अंतःकरण ऐका करंट लक्षण. आपल्याला वाटते की करंट लक्षणं ऐकायची कशाला, म्हणून समर्थ आपल्याला इथे सावध करतात आहे की तुम्ही मी जी ही करंट लक्षणं सांगतो आहे ती एकदम मन एकाग्र करून ऐका, कारण ही करंट लक्षणं आपल्यामध्ये आहेत असं माणसाला कधी वाटतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आधी करंट लक्षणे म्हणजे काय हे तुम्ही आधी जाणून घ्या, त्याची लक्षणे लक्षात घ्या आणि ती जाणून मग त्याचा त्याग करा आणि त्याचा त्याग केला असता भाग्यवंतांची लक्षणे मग अंगी बाणतील. कारण जो करंटा असतो तो पापी असतो आणि पापाचे फळ म्हणून दारिद्र्य भोगावे लागते आणि दारिद्र्यामुळे दुःख भोगावे लागते आणि दुःख जर भोगावे लागत असेल तर सतत दुःख भोगत असल्यामुळे त्या दारिद्र्यामुळे आपले पाप वाढतच जाते. असे हे चक्र सतत अविरत चालू असते. आता सध्या तर दारिद्र्यामध्ये आणखी एक नवीन प्रकार ॲड झाला आहे, तो म्हणजे भौतिक सुखाच्या मागे लागून मोठे मोठे स्वप्न पाहायचे व ते पूर्ण होण्यासाठी बँकेकडून कर्ज घ्यायचे. त्याला आपण गोंडस नाव दिले आहे लोन. लोन पण का घेतो माणूस? पुरेसा पैसा नाही म्हणूनच ना. हल्ली बँकाही घरासाठी, टू व्हीलरसाठी, फोर व्हीलरसाठी एवढेच नाही तर घरातील टी व्ही, फ्रीज यासाठी सुद्धा अनेक प्रकारचे लोन देतात व माणसे ते घेत राहतात, त्याची हप्ते भरत राहतात. आयुष्यभर कितीतरी मुलांना ई एम आय भरण्याच्या काळजीने शुगर, बी पी सारखे रोग होतात असे डॉक्टर सांगतात आहे. त्यामुळे खरं म्हणजे असे लोन घेणे म्हणजे दारिद्र्यच नाही का? कारण आपल्याजवळ कुठेतरी पैसा कमी पडतो आहे म्हणून लोन घ्यावे लागते. मग हे लोन घेऊन घेऊच नये काय असे नाही हो, पण खरोखर अत्यंत आवश्यकता असेल तरच लोन घ्यावे, म्हणजे टेन्शन न घेता जीवन सुखकारकपणे जगता येईल. या कारणे करंट लक्षणे ऐकोणी त्यागची करणे, म्हणजे काही एक बाणे सदैव लक्षण श्रीराम. म्हणून समर्थ सांगतात की अशी ही करंट लक्षणे ऐकून त्याचा त्याग करण्याचे स्वातंत्र्य माणसाला आहे, कारण फक्त माणसालाच क्रियमान स्वातंत्र्य आहे. म्हणून त्यांनी क्रियमान स्वातंत्र्याचा योग्य असा वापर करून ते वापरावे आणि आपल्या अंगी भाग्यवंताची लक्षणे अंगी बाणावीत. करंट्यास आळस आवडे, यत्न कदापि नावडे, त्यासी वासना वावडे, अधर्मी सदा श्रीराम.
सदा भ्रमिष्ट निदसुरा, उगेची बोले सैरा वैरा, कोणी एकाच्या अंतरा मानेची ना श्रीराम. की जो करंटा असतो तो अत्यंत आळस असतो आणि समर्थांचा तर आळस हा शत्रू आहे हे वेळोवेळी ते आपल्याला सांगतात. म्हणून करंट्याला आळसप्रिय असल्याने त्याला कुठल्याही प्रकारचे प्रयत्न कष्ट कधीच नको असतात. चरिता चरितार्थासाठी सुद्धा तो सतत गैरमार्गानेच जात असतो. त्याला कष्ट करून पैसा मिळवावा वाटत नाही, तर काहीतरी अशा मार्गाने पैसा मिळवावा की कष्ट कमी आणि पैसा जास्त असंच त्याला वाटत राहते. असा सतत भ्रमिष्ठासारखा असणारा, झोपाळू व अकारण बरळत राहणारा असा तो कोणालाही नकोसा होतो. म्हणजे खरंच आहे, असा आळशी आणि करंटा माणूस कोणालाच नको असतो. लेहो नेने वाचू नेने, सवदासूत घेऊ नेने, हिशेब कितेब राखो नेने, धारणा नाही श्रीराम. हारवी सांडी पाडी फोटी, विसरे चुके नाना खोडी, भल्याचे संगतीची आवडी कदापि नाही श्रीराम. चाटगडी मेळविले, कुकर्मी मित्र केले, खटनट एकवटिले, चोरटे पापी श्रीराम. ज्यासी त्यासी कळकटा, स्वये सदाच चोरटा, परघातकी थाटा मोठा, वाटा पाडी श्रीराम. दीर्घ सूचना सुचेची ना, न्यायनीती हे रुचेना, पर अभिलाषी वासना निरंतर श्रीराम. की ही करंटा कसा असतो याचे वर्णन करताना समर्थ म्हणतात की जो ज्याच्या अंगी करंट लक्षणे असतात त्याला लिहिणे आवडत नाही, वाचणे आवडत नाही, घेणे देणे काहीच त्याला आवडत नाही, कुठल्याही गोष्टीचा हिशोब ठेवणं इत्यादी हे त्याच्या काही लक्षात येत नाही व लक्षातही काहीच राहत नाही. तो प्रत्येक गोष्ट सोडून देतो, कधी तो फोडतो तर कधी तो विसरतो, सतत चुका करत असतो व तो खोट्याळ असतो. सज्जनांचा सहवास कधीच त्याला आवडत नाही. तो अत्यंत थापेबाज व दुर्जन अशा लोकांशी थापेबाज असतो आणि दुर्जन अशा लोकांशी तो मैत्री करतो. वाकड्या विचारांचे, कधीच सरळ विचार नाही करणार असे लोक, अत्यंत नाटकी असणारे, म्हणजे समोर एक दा करायचे आणि माघारी दुसरे बोलायचे, समोर फक्त दुसऱ्याची खोटी स्तुती करायची, असे नाटकी लोक, जे चोरटे आहेत, पापी आहेत असे माणसे तो जमवतो. सर्वांशी भांडणे उकरून काढत असतो. चोरट्या नजरेचा व चोर दगाबाज फटकाबाज, दुसऱ्यांचं नुकसान करणारा असा अत्यंत स्वार्थी व धीटपणे वाटामाऱ्या करणारा. धीटपणे वाटामाऱ्या करणारा म्हणजे त्याला त्याचं काही लाजच वाटत नाही की आपण दुसऱ्यांना लुबाडतो आहे, दुसऱ्यांचा पैसा बळजबरीने घेतो आहे, याची त्याला लाजसुद्धा वाटत नाही. असा हा करंटा याच्याजवळ दूरचा विचार करण्याची क्षमताच नसते. न्यायनीती त्याला आवडत नाही. दुसऱ्यांच्या धनाधिकांवर ते लुबाडण्यासाठी सतत त्याची नजर जात असते. असा हा करंटा करंटा आहे. आळसे शरीर पाळिले, परंतु पोटे विण गेले, सुडके मिळेनासे झाले पांघराया श्रीराम. आळ आळसे शरीर पाळी, अखंड कुसी कांडोळी, निद्रेचे पाडी चुकाळी आपणासी श्रीराम. जनीसी मित्री करीना, कठीण शब्द बोले नाना, मूर्खपणे आवरेना कोणी एकासी श्रीराम. की असा हा करंटा माणूस अत्यंत आळसप्रिय असतो. आळसापायी तो शरीराला अजिबात त्रास देत नाही. त्याला फक्त आयत्या ठिकाणी सगळं मिळावं असं वाटते. मग आयत्या ठिकाणी खरोखरच माणसाला काही मिळू शकते का हो? मिळत नाही. पण हा आळसापायी याला वाटते की सगळं आपल्याला आयतं मिळावं. मग अशा आळ आळशी लोकांना धड खायला अन्न मिळत नाही. आळसापायी त्यांना दारिद्र्य प्राप्त होते आणि अन्न न मिळाले ते खंगतच जातात. त्यांना चांगले वस्त्र, अंथरायला पांघरायला असं काहीच मिळत नाही मिळत नाही. म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनातल्या अन्न, वस्त्र, निवारा या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्यालाही तो पारखा होतो. आळस असा माणूस नुसताच आळसाने पडून राहतो आणि निरर्थक हालचाली करत राहतो. त्याला अत्यंत निद्रा प्रिय असते, म्हणून तो सतत लोळत असतो आणि सतत झोपतच जास्त असतो. असा अखंड निद्राधीन तो राहतो. तो कोणाशी संबंध न ठेवता उलट इतरांना तो कठोर शब्द बोलून अनेक प्रकाराने दुखावतो. म्हणून समर्थ म्हणतात, कठीण शब्दे वाईट वाटते, हे तो प्रत्ययास येते, तरी मग वाईट बोलावे ते काय निमित्त श्रीराम. की अपशब्द वापरून कठोर शब्दाने कोणी बोलले तर वाईट वाटते, मग तसे दुसऱ्यांनी का बोलावे? पण हा करंटा असल्यामुळे हा वाईट कठोर शब्दांनी दुसऱ्यांचं अंतःकरण दुखवतो. तो एवढा मूर्ख असतो की त्याची कोणालाही समजूत घालता येत नाही.
पवित्र लोकांमध्ये भिडावे, ओंगळामध्ये निशंक धावे, सदा मनापासून भावे, जननिंद्य क्रिया श्रीराम. तेथे कैसा परोपकार, केला बहुतांचा संहार, पापी अनर्थी अपस्मार, सर्व अबद्धी श्रीराम. शब्द सांभाळुनी बोलेना, आवरिता आवरेना, कोणी एकासी मानेना, बोलणे त्याचे श्रीराम. की असा हा करंट्याला चांगल्या लोकांचा सहवास आवडत नाही. पवित्र लोकांमध्ये जायला त्याला लाज वाटते, पण घाणेरड्या लोकांमध्ये की जे अविवेकी आहेत, ज्यांच्याजवळ चांगले विचारच नाही, जे स्वार्थी आहेत, अशा घाणेरड्या लोकांमध्ये ते मोकळेपणाने वावरतात. जे कर्म लोक निंद्य समजतात ते कर्म करायला त्यांना मनापासून आवडते. असे लोक परोपकार कुठला करणारे हो? मग असा माणूस परोपकार करू शकत नाही. उलट तो पापी, लहरी, अनर्थकारक व सर्व प्रकारचे बेताल माणूस अनेकांचे खूप मोठे नुकसान करतो. तो कधी शब्द जपून बोलत नाही. तो शब्द बोलत कोणाला शब्दसुद्धा जपून बोलत नाही. मग अशा या करंट्याला शब्द जपून बोलत नाही, कोणाला आवरत नाही, मग त्याचे बोलणे कोणालाच पटत नाही. अशा माणसाचे कोणालाच पटणे शक्य नाही ना, की जो आपल्याला दुखवत आहे त्याचे बोलणे कोणाला आवडणार आहे. म्हणून समर्थ सतराव्या ओवीत सांगतात, कोणी एकास विश्वास नाही, कोणी एकासी सख्य नाही, विद्या वैभव काहीच नाही, उगाची ताठा श्रीराम. की तो कोणाशीच त्याचे मैत्रीचे संबंध नसतात. अशा करंट्या मनुष्याचा कोणावरही विश्वास नसतो. विश्वास ठेवण्यास योग्य आहे असे त्याला कोणीच वाटत नाही. त्याचे कुणाशीच पटत नाही, त्यामुळे त्याचे कोणाशीच मैत्री पण होत नाही. कोणाशी जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंधच त्याचे होऊ शकत नाही. कोणाशी मैत्री नाही, कुणी सखा नाही, विद्या नाही, वैभव नाही, असे काही जवळ नसतानाही अत्यंत ताठ्याने तो राहतो. अकारण गर्व धरून स्वतःला खूप मोठा समजतो व आपल्याला सर्वांनी मान दिला पाहिजे असे मात्र त्याला वाटत राहते. म्हणून समर्थ म्हणतात की असा मान उगीचच मिळत नाही, त्यासाठी काय करावे लागते तर राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे, ऐसी ही विवेकाची उत्तरे ऐकणार नाही श्रीराम. म्हणून समर्थ अत्यंत महत्त्वाची ओवी आपल्याला सांगतात की केवळ ताठा गर्व धरून न राहता सगळ्यांमध्ये मिळून मिसळून सगळ्यांची मने सांभाळली तर त्याचा भाग्योदय होतो.
परंतु व्यर्थ अहंकारापायी तो कोणाच्याच मनाचा विचार करत नाही. तर जमेल तेव्हा तो दुसऱ्याचा पाणउतारा करतो, अपमान करतो. त्याच्या घरी कसे भाग्य चालत येईल? अशा माणसाला तुसडा हेकड स्वभावाचा समजून त्याला आपल्यापासून दूरच लोक ठेवतात. असा करंटा जगतात एकटा पडतो. एकटा माणूस कधीच सुखाने जगू शकणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात, जर भाग्य आपल्या घरी चालून यावे असे वाटत असेल तर कोणाचेही अंतःकरण तुम्ही दुखवू नका. सगळ्यांशी अत्यंत प्रेमाने वागा. <clears throat> स्वये आपणास कळेना, शिकविले ते ऐकेना, तयासी उपाय नाना, काय करीती श्रीराम. कल्पना की जे स्वतःलाही काही समजत नाही आणि दुसऱ्यांचेही काहीच ऐकत नाही, अशांचा भाग्योदय कोणत्या उपायाने होणार आहे? म्हणून समर्थ पुढच्या ओवीत सांगतात, कल्पना करी उदंड काही, प्राप्तव्य तो काहीच नाही, अखंड पडिला संदेही अनुमानाचे श्रीराम. पुण्यमार्ग सांडिला मने, पाप झडावे काशाने, निश्चय नाही अनुमाने, नाश केला श्रीराम. काही एक पुरत कळेना, सभेमध्ये बोलो राहेना, बाष्कळ लाबाड ऐसे जना, कळो आले श्रीराम. नाना प्रकारच्या मनोरथामध्ये म्हणजे स्वप्नामध्ये फक्त तो गुंग झाल्याने प्रत्यक्ष त्याचा लाभ कधीच काही कोणाला होत नाही. यात संशय व तर्क तुक कुतर्कात अडकून तो केवळ पडतो. काही पुण्य मिळवावे असे मनात येत नसल्याने पापाचे क्षालन कसे होणार आहे? मला जर पुण्य काही माझ्या गाठी असावे असे वाटतच नसेल तर माणूस सतत पापच करत राहील ना, त्यापासून त्याला दूर जावंसच वाटणार नाही. मग कोणताच निश्चय धड नसल्याने संशय त्याचा नाश करतात. कोणत्याही विषयाचे पूर्ण आकलन नसूनही चार चौघात तोंड उघडल्याशिवाय मात्र तो राहत नाही. म्हणजे स्वतःला खरं म्हणजे काही ज्ञानही नाही तरी तो वायफळ बडबड चार लोकांमध्ये गेला की करतच राहतो. पण त्यामुळे त्याचा उथळपणा व अज्ञान सर्वांना कळते. त्याचा नुसता नकलीपणा उघडा पडतो. काही नेमकपणे आपुले बहुत जनासी कळो आले, तेची मनुष्य मान्य झाले भूमंडळी श्रीराम. की ज्यांच्या वागण्या बोलण्यातला हा नेटकेपणा, खोटेपणा सर्वांना कळून येतो, त्याला जगात कळून येतो त्याला जगात मानमान्यता कशी मिळेल? त्याला मानमान्यता कधीच मिळाले नाही, मिळणार नाही. म्हणून करंटा जो असतो त्याच्या बोलण्याचा इतरांना कंटाळा येतो. म्हणून जे योग्य बोलतात, नेमकेपणाने बोलतात त्यांना मात्र या जगात मानमान्यता मिळते. झिजल्या वाचून कीर्ती कैसी, मान्यता नव्हे की फुकाची, जिकडे तिकडे होते चीची अवलक्षणे श्रीराम. की कुठल्याही कामामध्ये यश मिळवायचे असेल तर त्यासाठी माणसाला कष्ट सोसावेच लागतात. म्हणजे कष्टा वाचून कुठलीही मान्य मान्यता कीर्ती कधीच लाभू शकत नाही. एखाद्या विद्यार्थ्याला जर असं वाटत असेल की मी खूप चांगल्या मार्कांनी पास व्हावे आणि पुढे मला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावी, तर त्याआधी त्याला वर्षभर अभ्यास करण्याचे कष्ट करावेच लागतात. हे कष्ट केल्यावरच त्याच्या मनासारखं होऊन त्याला चांगले मार्क पडतात आणि त्याला चांगलं कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते. म्हणजे फुकट काही कुठलीच गोष्ट मिळत नाही. म्हणून अवलक्षणे दिसले की सर्वत्र फजिती आहे. मग ज्याला असे वाटते की आपण कष्ट न करता फुकट काही मिळवावे तो अवलक्षणी असतो आणि अशा अवलक्षणांची या जगतामध्ये फजितीच होते. भल्यांची संगती धरीना, आपणासी शहाणे करीना, तो आपला आपण वैरी जाणा, स्वहित नेने श्रीराम. की ज्याला स्वतःचे हित कशात आहे हे लक्षातच येत नाही तो कधीच शहाणा होऊ शकत नाही. ज्याला स्वतःचं हित आपलं चांगलं कशात आहे हे काहीच समजत नाही तो स्वतः स्वतःचा वैरी होतो. जाणत्याची संगत न धरल्यामुळे त्याला कधीच शहाणपण येत नाही. लोकांसी बरे करावे, ते उसनी सवेची घ्यावे, ऐसे जयांच्या जीवे जाणीजे ना श्रीराम. की लोकांना मदत केली की ते तात्काळ त्याची फेड करतात असे त्या जीवाला कळतच नाही, म्हणून तो लोकांना मदतही करत नाही. मग हा जर लोकांना मदत करत नसेल तर याच्याही अडल्या कुठल्या प्रसंगाला लोक त्याला मदत कशी करणार आहे? मग लोकही त्याला कधीच मदत करत नाही. जेथे नाही उत्तम गुण ते करंटपणाचे लक्षण, बहुतांसी नमने ते अवलक्षण, सहजची झाले श्रीराम. की जेथे उत्तम गुणसंपदा नसते तेथे करंटेपणा असतो. जे अनेकांना आवडत नाही ते अवलक्षण आहे, ही सरळ व्याख्या आहे. म्हणून आळस सोडून खरं म्हणजे उत्तम गुण संपादन केले पाहिजे.
कार्या कारण सकळ काही, कार्ये विण तो काहीच नाही, निकामी तो दुःख प्रवाही, वाहतची गेला श्रीराम. की जगात सर्वत्र कार्यकारण भाव आहे. दिल्याचे कार्य मिळण्याचे कारण होते, म्हणून अशा कार्याशिवाय काही हाताला लागत नाही. कार्य न करणारा दुःखाच्या प्रवाहात वाहतच जातो. बहुतांसी मान्य थोडा, त्याचा पापासी नाही जोडा, निरश्रयी पडे उघडा, जेथे तेथे श्रीराम. या कारणे अवगुण त्यागावे, उत्तम गुण समजून घ्यावे, तेने मनासारिखे व्हावे सकळ काही श्रीराम. की जो अनेकांना थोडाही आवडत नाही त्याच्यासारख्या पापी कोणीच नाही आहे. असा तो आश्रयरहित जागोजागी उघडा पडतो, त्याचे करंटेपण सर्वांना कळते. म्हणून म्हणून साधकांनी उत्तम गुण समजावून घेऊन अवगुणांचा प्रयत्नपूर्वक त्याग करावा, याने सर्व काही मनासारखे घडून येईल, असे सांगून समर्थांनी या समासाचा शेवट केला. जय जय रघुवीर समर्थ.